श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 13 जानेवारी 2025ला बघा भोगी आहे आणि शाकंभरी पौर्णिमासुद्धा आहे. भोगी सण कसा साजरी करायचा, भोगी सणाचा अर्थ काय आहे, त्याचबरोबर आजच्या आपण श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 13 जानेवारी 2025ला भोगी आहे, शाकंभरी पौर्णिमासुद्धा आहे. भोगी सण हा कसा साजरी करायचा, भोगी सणाचा अर्थ काय आहे, त्याचबरोबर आज आपण बघा माहिती घेणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त भोगीचीच माहिती असणार आहे. तर सगळ्यात आधी भोगीच्या दिवशी सत्यनारायण करायचं का? तर हो, भोगीच्या दिवशी सत्यनारायण करायचं असतं. भोगी या शब्दाचा अर्थ सांगते. तर बघा, हे सगळं बघा प्रत्येक जाती धर्मामध्ये विविध पद्धतीने भोगी साजरी केली जाते. आपण बघा आध्यात्मिकरित्या भोगीची माहिती बघूया. हे सगळं बघा प्रत्येक जाती धर्मामध्ये विविध पद्धतीने भोगी साजरी केली जाते. पण आपण बघा आध्यात्मिकरित्या भोगीचे महत्त्व बघूया. मनुष्य जेव्हा बघा जन्माला येतो ना, खरं तर संकरासुराचा व किंकरासुराचा या दोघांनी बघा भोगीच्या दिवशी त्याचे भोग भोगले होते. आपण जेव्हा जन्माला येतो आपण तेव्हा बघा आपल्याला पण भोगायचेच असतात. काहींच्या आयुष्यात बघा काही न मागता सगळं काही मिळत असतं. आपण म्हणतो त्याच्या घरात कधीही वार पाळत नाही, हा कधी देवाला हात जोडत नाही, तरी ह्याचं सगळं चांगलं कसं? तर आम्ही बघा एवढ्या सेवा करतो तर आमचं असं का? तर प्रत्येक बाईला माणसाला पडणारा हा प्रश्न. खरं तर प्रत्येकजण बघा आपापले भोग घेऊन येतात, चांगले भोग वाईट भोग. प्रत्येकाच्या मागच्या जन्माचे जे कर्म असतात ना बघा, ज्यांचं सगळं काही चांगलं आहे त्यांच्याबद्दल बोलायचं नाही. तर आपल्याला शारीरिक, मानसिक, आर्थिक कष्ट, व्यावहारिक बऱ्याच काही संकटांना त्या संकटातून जावंच लागतं. हो, जे भोग आहे ते त्रास कमी व्हावा. महाराज पण बोलायचे की तुझे जे काही भोग आहेत ते तुला भोगायचेच आहेत. पण आपण बघा जेव्हा स्वामी मार्गात येतो आपल्याला संकटाशी आपल्या बघा भोगांची तीव्रता आहे ती जास्त प्रमाणात कमी होते. ती झळ आहे ती आपल्याला बघा जाणवतसुद्धा नाही. आता भोगीच्या दिवशी वर्षातून बघा एकदाच करणारा हा उपाय आहे, ही सेवा. तर बघा आपल्याला पण बघायचं आहे की आता भोगीच्या दिवशी आपले पण बघा भोग आहेत तर ते कमी व्हावे म्हणून काय करायचं असतं. तर जगात बघा एकमेव देव आहे तर सूर्यदेव आपण बघत असतो, चंद्रदेव पण आपण बघत असतो. पौष महिना हा बघा सूर्य उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे. तर याच महिन्यात बघा संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपले पुत्र शनिदेव यांना भेटायला येतात. म्हणून बघा भोगीच्या दिवशी सूर्य उपासनासुद्धा महत्त्वाची आहे. तर त्या सूर्यदेवाला आपल्याला प्रार्थना करायची आहे, दुःख, त्रास, संकट कमी होऊन दे. तर भोगीच्या दिवशी बघा सकाळी काय करायचं आहे, तर आंघोळीच्या पाण्यात तर बघा 1.5-2 वर्षाचे जे बालक आहेत, लहान बाळ आहेत, तर त्यांच्या बघा आता बघा जेवढी थंडी आहे तर तेवढेच उन्हाळा पण असतो. असं म्हटलं गेलं आहे की भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी, किंक्रांती दिवशी बघा या 3 दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यात जेव्हा तुम्ही बघा आंघोळीच्या पाण्यात पांढरे तीळ टाकताना तेव्हा बघा येणारा जो ऋतू आहे जो जो आहे ना तर तो बघा बाधत नाही असं म्हटलं गेलं आहे. तर आपल्याला करायला काय हरकत आहे? तर बघा 2-3 तीळ आहेत ते पांढरे तीळ आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. तर भोगीच्या दिवशी देवपूजा करायची आहे. तर सूर्यदेवाला पण बघा जल अर्पण करायचं आहे. हे पण बघा तेवढंच महत्त्वाचं आहे. पौष महिन्यात जरी तुम्ही रविवारी बघा हे आपण रोज करायला पाहिजे. तर सूर्यदेवाला जल अर्पण करायला पाहिजे. पण बघा आमच्याकडून होत नाही तर तुम्हाला काय करायचं असतं तर बघा सकाळी 7-8 वाजता तुम्हाला सूर्याला जेव्हा आपण बघा सूर्य उगवतो त्या क्षणालाच आपल्याला अर्घ द्यायचा असतो. तर सूर्याला जेव्हा अर्घ देत असतो ना तेव्हा बघा एक देताना आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्या घ्यायचा आहे. तर त्याच्यामध्ये काळे तीळ आणि बघा हळदी कुंकू फूल आणि ओम गृहे सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. तर बघा सूर्यदेवाला आपण प्रार्थना करायची आहे, जे काही भोग आहेत ते कष्ट आहेत ते त्रास जे काही त्याची तीव्रता आहे ना ती बघा त्या त्रासाची मानसिक शारीरिक आर्थिक कष्ट आहेत ना ते कमी होऊन दे. तर प्रत्येकाला बघा पितृदोष असतोच. काही काहींचं असतं बघा आम्हाला नाही दोष. तुम्ही बघा तुमच्या पितरांची सेवा करता का? आपण काय करतो तर बघा पितृपक्ष आले की बघा सगळे देव तुम्हाला आठवतात. वर्षभर पितृ कोण आणि आपण कोण तर काही संबंध नाही असं. तर बघा आपल्याकडून होतं का, ज्याप्रमाणे रोज कुलदेव कुलदेवी गुरूंची सेवा करणं महत्त्वाचं असतं त्याचप्रमाणे बघा पितरांची पण सेवा करायची असते. तर भोगीच्या दिवशी आपण बघा आपल्याला पण पितरांसाठी बघा प्रार्थना करायची असते की आपण हे पण बघा मानून घेणं असतं. तर आपले जे दिवंगत व्यक्ती गेलेले आहेत 3 पिढ्यापर्यंत दोष लागतो. आपण जेव्हा बघा या सगळ्या सेवा करत असतो ना, माहेरचा सासरचा कुठलाही दोष नसला तरी बघा आपल्याला पितरांना सद्गती मिळते. तर मानून घेणं म्हणजे काय, तर आपल्याला प्रार्थना करायची आहे की बघा तुमच्या स्मरणार्थ जेव्हा तुमची तिथी येते तेव्हा बघा दानधर्म करणं, तर हेच बघा पितरांचं मोठं सेवा असते. तर ज्याला बघा गरज आहे त्याला दानधर्म करणं. संक्रांतीच्या दिवशी सुद्धा पण आपण बघा तर्पणविधी करत असतो. तर ज्यांना तर्पणविधी बघा शक्य होत नाही तर त्यांनी बघा पितरांसाठी बघा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तर एक दिवा लावायला सांगणार आहे. तर बघा ते तुम्ही दुपारी जरी लावला तर 12 ते 12:30च्या दरम्यान लावला तरी बघा तरी चालेल. तर बघा ताई आम्ही कामाला असतो तर बघा अशा वेळी काय करायचं, तर तुम्ही संध्याकाळी जरी तो दिवा लावला तरी चालेल. तर बघा तर्पणविधी हे 12 ते 12:30मध्येच आपण करत असतो. तुम्हाला काय करायचं आहे तर कणकेचा दिवा घ्यायचा आहे आणि अगदी बघा शक्य नाही तर तुम्ही कणकेचा दिवा जरी नाही शक्य झाला तर पंती जरी तुम्ही पंती जरी लावली तरी चालेल. तर बघा 2 वाती मिळून आपल्याला एक वात करायची आहे आणि घरच्या म्हणजे बघा मुख्य दरवाजाच्या दक्षिण दिशेला दिवा आपल्याला लावायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बघा तिळीचं तेल किंवा बघा तुम्ही जरी साधं तेल त्याच्यामध्ये टाकलं तरी चालेल, पण आपल्याला बघा त्याच्यामध्ये काळं तीळ आणि बघा 2 लवंग टाकायच्या आहेत.
दिव्याला धूपदीप ओवाळायचे आहे आणि बघा दिव्याच्या खालीमध्ये आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे. या पद्धतीने दिवा लावायचा आहे. दिवा जास्त वेळ कसा तेवत राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. दिवा लावल्यानंतर बघा पितृस्तुती किंवा पितृ अष्टकम यापैकी बघा कुठलंही तुम्हाला एक वाचायचं आहे. तर दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला ती वात करायची आहे आणि तुम्हाला वाचायचं आहे. तर हे करून झाल्यावर बघा मानून घ्या, म्हणजे काही ना काही दान करा. पण बघा जेव्हा आपण कावळ्याला घास घालतो, आपण जेव्हा पंचयज्ञ करत असतो, माझ्याकडून जशी होईल मी तशी मी दानधर्म करतो. जेव्हा बघा तिथी असेल तेव्हा मी दानधर्म करेल. प्रार्थना करायची आहे, त्यांच्या स्मरणार्थ दान करत असतो. तर बघा दान करायचं असतं. तर बघा अन्नदान, वस्त्रदान काही असेल जे तुमच्याकडून शक्य होईल ते तुम्हाला दान करायचं आहे. तर या तीन दिवशी आपल्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ते फक्त बघा माझ्या आयुष्यात जे काही संकट आहेत ते कमी होऊन दे. तर आपल्याला सगळ्यांना बघा सगळे जे घरात आहेत त्यांनी सगळ्यांनी प्रार्थना करायची आहे. तर आपल्या पितरांना आपल्याकडून बघा कुठलीच अपेक्षा नाही, फक्त तुमचे जे काही चांगले कर्म आहेत. तर बघा श्रीकृष्ण पण म्हणायचे तू जे चांगले कर्म कर तर बाकीची चिंता करू नको. तर महाराज पण बघा तेच म्हणायचे की तुझे जे काही कर्म आहेत ते चांगले ठेव, बाकीची कशाचीच काळजी करू नको, आनंदी राहा, चांगले बघा. याच्या पलीकडे कलियुगात काहीच नाही आहे. आपण कोणाला सुख देऊ शकत नाही ना, तर आपण बघा दुःख देण्याचा अधिकार देवाने दिलेला नाही. म्हणून आपल्याला आपले जे काही भोग आलेले आहेत तर त्या या जन्मात कितीही चांगले केलं तर आपण बघा जे ऋण फेडण्यासाठी आलेलो आहोत, जे काही बघा ऋण मला भोगण्यासाठी, जे काही बघा ऋण भोगण्यासाठी त्याची तीव्रता आहे तर ती कमी करा. तर मला ताकद द्या. तर तुमच्याकडून जे काही सत्कर्म होतील तेवढी बघा जेवढे काही चांगले दानधर्म होतील तर बघा तेवढेच आपल्याला एवढंच बघा मी तुमच्या स्मरणार्थ दान करेल, हे तुमच्या मनावर आहे काय करायचं. तर बघा त्या दिव्याचं काय करायचं, तर तो तुम्हाला दुसऱ्या दिवशी निर्माल्यात टाकायचा आहे किंवा पंती ठेवली असेल तर ती तुम्हाला दुसऱ्या दिवशी निर्माल्यात टाकायची आहे. देवासमोर बघा दिवा लावायचा आहे, देवीसमोर आपल्याला बसायचं आहे. तेव्हा बघा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, त्याच्यामध्ये 2 लवंग टाकायच्या आहेत आणि बघा आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे, माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ कर, जे काही बघा भोगाची तीव्रता आहे तर ती माझी कमी होऊन दे. जोपर्यंत बघा तुम्ही चांगला आहात ना तोपर्यंत कधीही कोणीही वाईट करू शकत नाही. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.